केंद्र सरकारच्या कामगारविरोधी धोरणांविरोधात Centre of Indian Trade Union संलग्न सर्व कामगार संघटनांच्या संयुक्त कृती समितीच्या वतीनं मोर्चा आणि जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी आमदार नरसय्या आडम मास्तर आणि सीटूचे महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. सकाळी अकरा वाजता दत्तनगर येथील लालबावटा कार्यालयापासून मोर्चाला प्रारंभ झाला. विडी कामगार, यंत्रमाग कामगार, असंघटित कामगार आदींनी लाल झेंडे घेऊन, मागण्यांचे फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी करत दत्त चौक, पद्मशाली चौक, जिंदाशाह मदार चौक, किडवाई चौक मार्गे पूनम गेट येथील जिल्हा परिषद कार्यालयावर मोर्चा धडकला. त्यानंतर मोर्चाचं जाहीर सभेत रूपांतर करण्यात आलं. सभेच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर होते. यावेळी व्यासपीठावर advocate M H Shaikh, Yusuf Shaikh major, Nalini Kalburgi, Nasima Shaikh, Pushpa Patil, Sunanda Balla, Venkatesh Kongari, Shankar Mhetre, Rangappa Mareddy, advocate Anil Vasam, Datta Chavan, Mangala Wavargire, Fatima Beg, Jyoti Urade, Pooja Thadsare तसंच रुपाली दोरकर आदींची उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केंद्र सरकारच्या कामगारविरोधी धोरणांवर तीव्र टीका केली. यावेळी शिष्टमंडळाद्वारे निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना सीटूचे राज्य सचिव विल्यम ससाणे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलं. यात दीपक निकंबे, दत्ता चव्हाण, दाऊद शेख, मल्लेशम कारमपुरी, अखिल शेख, ॲडव्होकेट श्याम आडम आदींचा समावेश होता.
तीस हजार पगार मागणारे माणसं नाही आहेत. आज आशा असल्यामुळं माझ्या डोळ्याने मी बघितलेलं आहे, कोरोनामध्ये महिनाभर रस्त्यावर फिरत होतो, दरवाजे बंद, गल्ली बंद, कारखाने बंद, शहर बंद, खेडा बंद. अशा वेळेला आशा बाहेर आले आणि या देशातल्या एकशे चाळीस कोटाला संरक्षण देणाऱ्या आशा ताई आहेत.